हा अनेक असे आहे की ज्यांच्या मुलीचा किंवा मुलाला ॲडमिशन करण्यासाठी पैसे नाही आहे आणि त्यांचे हक्काचे पैसे इथे आहे, कुठे आहे तर एफ डीमध्ये आहे. आता त्यांनीच मला आकडे दिलेले आहे की पंचवीस हजार रुपये चे जे ठेवीदार आहे, पंचवीस हजार रुपयेचे, तर किती लोक आहे ते? ते सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न लोक आहे, सव्वीस हजार. आणि त्याच्यासाठी लागतं किती पैसे? पाच कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. पाच कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मिळाले तर किती लोक बाहेर पडणार याच्यातून? सव्वीस हजार लोक बाहेर पडणार. आता तुमच्याकडे तीन कोटी रुपये आहे ना, तर ते वाटून घ्या ना तुम्ही. हे लोकांना एकत्र तर पाहिजे नाही ना. जितके पैसे तुम्हाला मिळत आहे ते इमिजिएट त्याला डिस्बर्स करायला सुरुवात केली तर त्यांचे काही पैशाचा उपयोग होणार आहे. मग तुम्ही फक्त एफ डी आरमध्ये ठेवून काय उपयोग होणार आहे? म्हणून मी काय त्यांना सांगितलेलं आहे की आता खूप झालेलं आहे, आम्ही खूप सहन केलेलं आहे, हे लोकांनी खूप सहन केलेले आहे. आता औरंगाबादमध्ये एअरपोर्टवर जे कोणी मंत्री येतील, आम्ही सगळ्यांना आदर्श ठेवीदारांना हे विनंती करणार आहे की आम्ही त्यांना सूचना देऊ आणि एअरपोर्टवरच त्यांचा घेराव करू. नाहीतर त्यांचे जे सहकार मंत्री आहे ते आमखास मैदानवर जेव्हा मीटिंग झाली होती, कॅबिनेटची मीटिंग होती, रस्त्यावर उभे राहून तो गिरीश महाजन साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब यांनी रस्त्यावर उभे राहून यांना आश्वासन दिले होते की तीन महिन्यामध्ये आम्ही तुमचं सेटलमेंट करू. पडून गेले. आता त्या काहीही आपण हे देत नाही की कधी त्यांचे पैसे मिळणार आहे करके. आणि आदर्शचे पंचवीस असे कर्मचारी आहे, पंचवीस, की ज्यांच्याकडून आठ कोटी रुपये वसूल करायचे आहे, त्यांनीही लोन घेतलेले आहे. म्हणजे मानकापे स्वतः खात नाही होता, मानकापेच्या खाली जे अधिकारी लोक आहे ते पण खात होते. दुसरं, हे जे डी डी आर ऑफिसचे जे अधिकारी लोक जे काम करत आहे, पन्नास पन्नास हजार रुपयाची पगार, जे ब्रांच मॅनेजर जेलमध्ये बसायला पाहिजे होते ते आज पन्नास पन्नास हजार रुपये. आदर्शचे जे ब्रांच मॅनेजर्स जे आहे पंचेचाळीस हजार पन्नास हजार रुपये कशासाठी? फक्त कॉलिंग करण्यासाठी की बाबा पैसे परत करा, याच्यासाठी. आम्ही त्यांना सांगितलेले आहे हे लोकांना काढून टाका, जे पैसे तुमच्याकडे आहे ते यांच्यासाठी द्या. आणि अनेक असे प्रकरण आहे. नेरकर नावाचा एक गृहस्थ आहे, मिरकर, मानकापेचा जवाई आहे, चार कोटी रुपये आहे, काही प्रक्रिया झाली नाही त्याच्याकडून पैसे रिकवर करण्याची. कारण काय? तर राजनैतिक पक्षाशी काही संबंध आहे त्याचा, सत्ताधारी राजनैतिक पक्षाचा संबंध आहे. मग कोण फोन करत आहे यांना की बाबा त्याला हात लावायचा नाही आहे, हा तुम्ही फक्त गोरगरिबांकडून पैसे रिकवर करा. हे कोण करत आहे? मी आज पुन्हा विनंती करतो की लवकरात लवकर याचा काही उपाय झालेला नाही आहे. मी डी डी आर साहेबांना सांगितलं की तुम्ही मला आठ दिवसानंतर, दहा दिवसानंतर, बारा दिवसानंतर तुम्ही मला सांगा की साहेब तुम्ही या, आम्ही तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट देणार आहे. नाहीतर आम्ही आजपासून हे आंदोलन सुरू करत आहे की जे जे मंत्री शहरामध्ये येणार आहे त्यांचा घेराव आदर्श सगळे ठेवीदार करणार आहे. कधीपासून?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.